या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अनसाथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
कॅम्प आयोजित करणं सोपं आहे, पण त्याचं नियोजन करणं, लोकांना इथे मोफत मला वाटतं चष्मे मिळत आहेत, बेल्ट मिळत आहेत, व्हीलचेअर मिळत आहेत.
खरं म्हणजे shivsena आणि वैद्यकीय सेवा हे एक अतूट नातं आहे. आज Siddhesh Kadam याचं मनापासून अभिनंदन करतोच आणि त्याच्या सर्व टीमचंही मनापासून मी अभिनंदन करतो.
स्वाभिमानाचे हे तुंग मनाचे मग धग धगले, शृंखला तोडी हे दास्य आता नासाही कोणा. देश हा अमुचा स्वातंत्र्याचा अमुचा बाणा, मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणांचे. फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती हा सेतू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
इकडची व्यवस्था बघून खूप म्हणजे खूप बरं वाटलं. બહુ સારું કામ કર્યું છે.
सिद्धेश दादा को हृदय से बहुत आभार.
खरंच ह्याच्या आधी कोणीच केला नव्हता असं.